जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आलेल्या नवीन जाहिराती बघूया विद्यार्थी मित्रांनो. काही घटकाच्या नुकत्याच आलेल्या आहे. तर पहा, सांगली जिल्ह्यासाठी बघणार आपण पोलीस शिपाई या पदासाठी बघू शकता. आणि इथे जागा बघा खूप कमी ठेवण्यात आलेल्या आहे, कारण की याचं कारण म्हणजे जिल्हा बदली, कारण की सांगलीला जिल्हा बदली भरपूर झाली आहे. बघू शकता एकूण 27 जागा आहे. इमावसाठी 13 जागा आहे, भजबसाठी सॉरी भजडसाठी 4 जागा आहे, भजबसाठी 1, अजसाठी 3 आणि अजासाठी 6 जागा आहे. एकूण सर्वसाधारण बघायला गेलो तर 11 जागा आहे. महिला 8 जागा आहे, खेळाडू 1 जागा आहे, प्रकल्पग्रस्त 1 जागा आहे. त्यानंतर बघा माजी सैनिक इथे 4 जागा दिलेल्या आहे, अंशकालीन पदवीधर 1 जागा दिलेली आहे आणि गृहरक्षक दल 1 जागा दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जाहिरात ही सांगलीचीच आहे, पण ही चालकची आहे. ठीक आहे. तर चालकची बघा, चालक या पदासाठी चालक एकूण 13 जागेसाठी भरती होत आहे. अजासाठी 1, अजासाठी 1, ठीक आहे, विजासाठी 1, भजबसाठी भजकसाठी काही जागा नाही आहे. इमावासाठी 3 जागा आहे, EWSसाठी सॉरी SCBCसाठी 1 जागा आहे, EWसाठी 1, अराखीवसाठी 5 आणि एकूण जागा 13. सर्वसाधारण 9 आहे, महिलासाठी 3 आहे. खूप कमी जागा आहे. 2023ला जी 21ची भरती 23ला झाली होती तेव्हा सांगलीला भरती नव्हती, तरी पण यावर्षीसुद्धा भरती खूप मोठी नाही आहे. याचं कारण म्हणजे जिल्हा बदली, इथे खूप मोठ्या प्रमाणात जिल्हा बदली झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील घटक बघूया नवी मुंबईसाठी. आणखी 2-3 घटक आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, ते पण बघूया. नवी मुंबई पोलीस शिपाई या पदासाठी, ठीक आहे, 185 जागेसाठी भरती आहे. अजासाठी 34, अजासाठी 0, विजासाठी 4, भजपसाठी 2, भजकसाठी 3, भजटासाठी 0, विमाप्रसाठी 8, इमवसाठी 52, SCBCसाठी 19, EWSसाठी 19, त्यानंतर अराखीवसाठी 44 आणि एकूण 185. सर्वसाधारण जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो तर 56 जागा आहे आणि महिलांसाठी सुद्धा तेवढ्याच जागा आहे. इथे जास्त प्रमाणात सारख्या प्रमाणात जागा देण्यात आलेली आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आणि यामध्ये जर समांतर आरक्षण जर बघायला गेलो, खेळाडू 9, प्रकल्पग्रस्त 9, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 28, अंशकालीन पदवीधर 9, पोलीस पाल्य 6 आणि गृहरक्षक दलला 9 जागा देण्यात आलेल्या आहे. पुढील घटक बघूया विद्यार्थी मित्रांनो. पुढील जो घटक आहे तो आहे अहमदनगर चालकसाठी, ठीक आहे. आणि इथे एकूण जागा आहेत 39, अजासाठी 5, अजासाठी 2, विजासाठी 2, भजबसाठी 2, NTCसाठी 2, NTDसाठी 1, SBCसाठी 1, OBCसाठी 7, SCBCसाठी 4, EWSसाठी 4, खुलासाठी 9 आणि एकूण जागा आहे 39. आणि सर्वसाधारण म्हणजे जनरल ज्याला म्हणतो आपण त्यासाठी 21, महिलांसाठी फिमेलसाठी एकूण 13 जागा आहेत. त्यानंतर बघा माजी सैनिक 5 जागा आहे आणि एकूण जर बघायला गेलो तर 39 जागा आहे. त्यानंतर पुढील बघूया सोलापूरसाठी. ठीक आहे, सोलापूर चालकसाठी बघूया आणि सोलापूर चालकला बघा एकूण 9 जागा आहे. म्हणून म्हणतोय विद्यार्थी मित्रांनो का SRPसाठी खूप मोठी संधी चालून आलेली आहे यावर्षी. अजसाठी 1, अजसाठी 1, त्यानंतर बघा OBCसाठी 2, SCBCसाठी 1, EWSसाठी 1, अराखीवसाठी 3 आणि खुलासाठी या 3 दिलेल्या आहे आणि एकूण 9 जागा दिली आहे. सर्वसाधारण 7 आणि महिलांसाठी 2. समांतर आरक्षणमध्ये जागा नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील जो घटक आहे तो घटक आहे सोलापूर शिपाईसाठी आणि इथे जागा बघायला गेलो तर जवळपास कमीच जागा म्हणता येईल विद्यार्थी मित्रांनो. याला सोलापूर ग्रामीण आहे, हा ग्रामीणसाठी आहे, बऱ्यापैकी जागा आहे. मागच्या वर्षी मला वाटते फक्त 27 जागा होत्या आणि मला वाटते SC का STसाठी या दोनपैकी एका कास्टसाठीच जागा होत्या फक्त मागच्या वर्षी. तर अजासाठी 21, अजसाठी 16, त्यानंतर भज डसाठी 2, विमाप्र म्हणतो SBCसाठी 16, SCBCसाठी 9, EWSसाठी 9, अराखीव म्हणजे ओपनसाठी 12 आणि एकूण 85 जागा आहे. सर्वसाधारण 30, महिलांसाठी 27. त्यानंतर बघा खेळाडूसाठी 4, प्रकल्पग्रस्तसाठी 4. पुढे जर बघायला गेलो आपण तर माजी सैनिकसाठी 11, अंशकालीन पदवीधरसाठी 4, पोलीस पाल्यासाठी 1 आहे. ठीक आहे, आणि गृहरक्षक दलसाठी 4. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर उद्यापासून आपली दुसरी सिरीज सुरू होते आहे, ती म्हणजे मागच्या वर्षी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती मेरिट गेले होता, कास्टनुसार सर्व मागच्या वर्षीच्या याद्याहून व्हिडिओ बाय व्हिडिओ तुम्हाला देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे कॉम्पिटिशन होते, जागासुद्धा सांगणार आहे किती होत्या आणि कशा प्रकारे स्पर्धा झालेली आहे आणि मागच्या वर्षीसारखी यावर्षीसुद्धा स्पर्धा राहणार की नाही राहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, मला वाटते यावर्षी 2 ते 4 मार्कने स्पर्धा वाढणार आहे पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपल्याला पूर्ण ताकदनिशी आपल्याला उतरायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. भरपूर टाईम मिळालेला आहे, एक वर्षापासून तुम्ही तयारी करत असाल, जरी नसन करात तर विद्यार्थी मित्रांनो आजपासून सुरू करा. आजपासून जर सुरुवात केली तर नक्कीच तुमचं ग्राउंड 45+ आणि लेखी 90+ नक्की होईल, जर तुम्ही दिवसरात्र एक केली तर. तर चला विद्यार्थी मित्रांनो.